shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर पालिकेतील एकोणसाठ कर्मचारी सहभागी झाले असून मनपा कर्मचारी युनियनच्या वतीनं पाठिंबा जाहीर केलाय. दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून याचा जी आर देखील काढला आहे, परंतु महापालिकेकडून कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. एक सप्टेंबर पर्यंत महापालिकेनं शासनाकडे सर्व त्रुटी दूर करून आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव पाठवावा, अन्यथा धरणं आंदोलन सुरू केलं जाईल, अशी माहिती मनपा कर्मचारी युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर, बाबासाहेब मुदगल, सचिव आनंद वायकर यांनी दिली आहे. महावीरनगर सावेडी रोड इथं श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघानं चातुर्मास काळात तीन दिवसीय कार्यक्रम उत्साहात पार पडले. पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी ध्वजवंदन करण्यात आलं. महासतीजी अमित ज्योतिजी मसा आदी ठाणाचार यांच्या सानिध्यात व गुरु महाराज साहेबांच्या यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम झाला. ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या सह्याद्री मल्टीस्टेट पतसंस्थेचा अध्यक्ष संदीप सुधाकर थोरात आणि दरेवाडी शाखेचा व्यवस्थापक दिलीप तात्याभाऊ कोरडे या दोघांना मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यांना न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सह्याद्री मल्टीस्टेट पतसंस्थेच्या दरेवाडी शाखेतील अठरा ठेवीदारांची सहासष्ट लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर एम I D सीतील एक्साइड कंपनीच्या कच्च्या मालाचा पुरवठा खंडणीसाठी अडविणाऱ्या टोळी विरोधात कठोर कारवाई करावी मागणीसाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं उद्योगमंत्री उदय सामंत यांची नाशिक इथं भेट घेतली. खंडणीखोरांच्या बंदोबस्ताबाबत निवेदन शिवसेनेच्या शिष्टमंडळानं मांडलेल्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देत सामंत यांनी लवकरच अहिल्यानगर शहरात उद्योजक आणि पोलीस प्रशासनाची संयुक्त बैठक घेऊन सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलंय. स्नेहल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार निखिल यांनी दारूच्या नशेत त्यांच्यावर चारित्र्याचा संशय घेत शिवीगाळ केली आहे. यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण करत मारून टाकीन अशी धमकी दिली आहे. इतकंच नाही तर बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी स्नेहल यांच्या गळ्याला धरलं. या मारहाणीत स्नेहल जखमी झाल्या असून त्यांनी पोलिसांत तक्रार नोंदवली. तोफखाना पोलीस पुढील तपास करीत आहेत. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.